श्री स्वामी समर्थ. माझ्या मुला, तुझ्यापासून आत्तापर्यंत लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे आयुष्य बदलण्याची ताकद आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली असे लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या जीवनातील ते लोक जे तुमचे असल्याचा दिखावा करून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत, आज मी तुम्हाला अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. माझ्या बाळा, तू तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामसुद्धा तुला माहीत आहे. ती तुमच्या जवळची माणसे आहेत, त्यांना तुम्ही तुमच्या प्रमाणापेक्षा जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर नेहमी तुमचा विश्वासघातच केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. हे सध्या जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. माझ्या बाळा, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केली आणि त्यावेळी ज्यांना मदतीची गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे, ते तुमच्यापासून दूर स्वतःच्या आयुष्यात मग्न आहेत. त्यांना तुमच्या आयुष्यात काय घडत आहे याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय स्वामी बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. माझ्या बाळा, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या युगात मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्ट करतो, जे कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तुला त्याचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता तुझी खरी मैत्री आणि खरी माणसे फक्त नावापुरतीच उरली आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील.
माझ्या आयुष्यात तुला अशा परिस्थितीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःबद्दल बदलावे लागेल. जशी दुनिया तसेच तुला वागावे लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही मदत करायला का विसरत नाही, परंतु ज्यांनी तुमची नेहमीच फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या बाळांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांचे ऐकले तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या बाळांनो, आता तुम्हाला कलियुगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. माझ्या बाळा, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन स्थानावर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळवूनही साध्य करू शकत नाही. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत करायचे आहे की तुम्ही आता मोठ्या आव्हानावर सुद्धा मात करू शकता. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या मेहनतीने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या बाळा, लोक नेहमीच तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, परंतु आता तुला फक्त तुझ्याबरोबरच विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन स्तरावर घेऊन जायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचे कर्म महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कर्मानुसार तुम्हाला फळ मिळते. म्हणून माझ्या बाळा, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे दाखवून द्यायचे आहे, जे दुसरे कोणीच काही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे.
ज्या मनुष्यामध्ये सर्व काही एकट्याने करण्याची क्षमता आहे तो कधीही कोणाचं नोकर बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या बाळा, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते झालं. आता त्या सर्व गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीस फक्त तुझ्यावर विश्वास ठेव. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्याच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कोणाचे नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे स्वार्थासाठी तुमच्याकडे येतात आणि जेव्हा तुम्हाला या जगात काहीही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. माझ्या बाळा, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येकजण तुझ्याकडे येईल. तुम्हाला ज्या दुःखांना सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमचा स्वतःवरचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा माझा हा संदेश वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या त्या लोकांपासून तुम्हाला सावध ठेवायचे होते जे तुमच्या आजूबाजूला जसे तुमचेच आहेत आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात, हे मला तुला सांगायचे होते आणि तुला सावध करायचे होते. तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यास यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी पात्र आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधीच अपेक्षा केली नाही. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य देईल. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास पात्र ठराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षाही जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ असं टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला प तुमच्या पैशाची, तुमच्या कुटुंबाची काळजी वाटेल, परंतु लक्षात ठेवा, मी नेहमीच तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि यश देईल. तुमचे पुढील तीन दिवस चमत्कार आणि यशाने भरलेले असेल. तुमचे पुढील आशीर्वाद अनपेक्षित असेल. तू प्रार्थना करत असताना मी ऐकत होतो. खूप लवकर माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल.
देव म्हणतो, मी तुम्हाला शांती, चांगले आरोग्य, विपुलता पाठवत आहे. त्यांना पकडण्यासाठी तुमचे हात उघडा आणि ते तुम्हाला अश आशा, आनंद, यश आणि अटल विश्वासाने भरू द्या. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या चमत्कार तुम्हाला माझ्यावर असलेले प्रेम दाखवते. मी तुमचा प्रदाता, तुमचा संरक्षक आहे. तुमचे जीवन, तुमचे भविष्य, तुमचे कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला व्यापते आणि तुम्ही माझी उपस्थिती वास्तविक आणि शक्तिशाली मार्गाने अनुभवू शकाल. मी तुमच्याशी बोलण्याची तुम्ही वाट पाहत आहात आणि तुम्ही नम्र आणि कृतज्ञपणे ऐकण्यासाठी तयार आहात. हे शब्द स्वीकारा आणि त्यांची काळजी घ्या. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्यांनी पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता. तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो यावर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या मार्गावर येतील. तो तुमच्या जीवनात आनंद, आराम आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय बाळ आहात. पुढच्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा, कारण तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूत आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या विजय मिळवाल. विश्वास हा कठीण काळात देवाची स्तुती करण्यासारखा आहे. कमी गुणांवर त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखा आहे. पुढचा मार्ग अस्पष्ट असताना त्याचे अनुसरण करणे आहे. काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी तयार व्हा. तुमचे सर्वोत्तम दिवस जवळ आले आहे. संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.